काय मान्य आहे काय प्रकरण आहे आदरणीय जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी उपशाला बसलो होतो तेव्हा त्यांनी काय आमच्या मागण्या पूर्ण केल्या आणि जो चोवीस झालेला रस्ता एक तो तर तो लोकसभा लोकांनी लोकांनी लाख रुपये खर्च पूर्ण केला त्याचा काही जो लोकांनी खर्च केलेला आहे तर तो न्याय देण्यासाठी मागणी विनंती केलेली आहे दुसरा विषय होता की भूमीचा एक विषय समचनभूमीच्या जागेत अतिक्रमण आहे हे त्यांना वारंवार सांगितलं तरी त्यांनी आतापर्यंत अतिक्रमण काढलेलं नाही शासकीय व खाजगी अतिक्रमण आहे तर ते आतापर्यंत नाही त्यांना वारंवार देऊन आठ पाठ येऊन अमृत बसला असताना त्यांनी लुकी दिला आम्हाला की काढू आणि पूर्ण दोनशे एक्याण्णव शासकीय गट असताना त्याला पूर्ण मोजू आणि पर्यावरणासाठी म्हणून त्यांनी पूर्ण गटाला म्हणजे त्या गटाच्या हद्दीवर झाडे लावास त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आतापर्यंत त्यांनी एक वर्ष पूर्ण झालं तरी पण त्यांनी आतापर्यंत दखल घेतली नाही ज्यावेळेस आम्ही परत उपोषण त्यांना निवेदन दिलं तर त्यांनी मला आता परत त्यांनी पत्र काढले म्हणजे आठ पाच तेवीस पासून अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस पर्यंत त्यांनी एकही वर्ष कुठल्याही अधिकाऱ्यांची दखल न घेतली म्हणजे इतके दिवस ते अधिकारी झोपले होते का जिल्हा अधिकारी साहेबांचा सा आदेश मानत नाही हजार तर काय तर ते पगार घेत नाहीत का मग अशा प्रत्येक जनतेला उपोषण बसायला पाहिजे उपोषण पर्याय नाही का ते जनतेच्या टॅक्स वगैरे पगार घेतात हे त्यांना त्याचे लाज वगैरे काय वाटत नाही का त्या अधिकाऱ्यांना त्याच्या कामाची पगार मिळत नाही का तर पगार मिळत नसेल तर त्याची करू नये आम्हाला उपोषण बसावं मग तर एकच म्हणायचं जर आपण पगार घेत असेल तर जर जनतेची शक्यता तुम्हाला खरखड स्वभाव असेल तर त्यांनी आम्हाला उपोषण बसायची वेळ आलं नाही त्याची आज त्या अधिकाऱ्याने आम्हाला उपोषण बसायला परवड केलं जर आमच्या काही जीवाला झालं तर त्या अधिकाऱ्यांनी दोषी करावं असं मी जिल्हाधिकाऱ्यांना निर्णय करतो जे हे काम आज दिरंगाई करतात आणि त्यांचं निलंबन करावं ही माझी जिल्हाधिकाऱ्यांना कळकळीची विनंती आहे आपली मागणी मान्य नाही झाली पुढील भूमिका काय असणार आहे आम्ही आमरण उपोषण करणार आहे आणि आत्मधारण घेऊन इशारा देणार आहे आपलं नाव राजकुमार प्रभाग मी महादेव भगवान तुपसुंदरे राहणार मला करजा तालुका कळम जिल्हा धाराशिव दोनशे अख्यानव शहाशे गटाची मोजणी कलेक्टर साहेब बोलले होते दोनशे दोनशे अख्यानव गटाची मोजणी करून तुम्हाला झाडे लावून दिली जाते मोजणी नाही झाली झाडे नाही झाली आठ पाच दोन हजार तीस होतो त्याने आम्हाला लेखी दिलेला आहे आधी त्याची पूर्तता झालेली नाही आता रस्ता स खर्चातून केला रस्ता दीड पाऊन दोन लाख रुपये आम्ही घातले परत रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आता रस्ता तो नाही पहिला चुरी गेला होता आता पण चुरी गेला रस्ता ते शासनानं आम्हाला शंभर शेतकरी आम्ही वंचित आहोत जाण्याचा मार्ग आमचा पूर्ण बंद आहे कुठे एखाद्याच एखाद्या शेतातून चाललं तर होता जाऊ देत नाही आणि किराय जाऊ दिलं तर काढाय जाऊ देत नाही काढाय जाऊ दिलं तर कोणाचे धान्य घरी आणू देत नाहीत आम्हाला एवढी आमची विनंती आहे शासनाला जिल्हाधिकारी साहेबांना तेवढं आमचं निवेदन मान्य करावं आमच्या समस्या सोडाव्या नाहीतर आम्हाला आत्मदानाचा इशारा आम्ही देतो त्यांना आम्हाला परमिशन द्यावं त्यांनी हे माझी कळकळची विनंती